नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाकडी तेल घाण्याचा व्यवसाय कशा प्रकारे चालतो याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव शुभम ठोळे. मी वंदना ऑइल मिल्स लाकडी घाणा तेलाचा व्यवसाय मागील चार वर्षापासून बघतोय आणि त्याचबरोबर मी त्यामध्ये ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारची सेलिंग करतो. जसे की आपले करडई, शेंगदाणा, तीळ, जवस, मोहरी, खोबरा, सूर्यफूल ह्या प्रकारचे सर्व प्रकारचे तेल आपण पॅकिंग करून आपल्या ब्रँडने सुद्धा विकतो आणि दुसऱ्यांच्या ब्रँडने त्यांना जर ब्रँड करायचा असेल तर ते पण करतो.
आणि सर, हा व्यवसाय करण्यासाठी जे रॉ मटेरियल लागतं आपल्याला, ते रॉ मटेरियल कुठून खरेदी करता?
रॉ मटेरियल जसं की करडई, सूर्यफूल, तीळ, जवस हे जे रॉ मटेरियल आहे ते संपूर्ण आपण शेतकऱ्यांकडून परचेस करतो आणि त्याचं कारण पण आहे की ते शेतकऱ्यांकडूनच परचेस केलं पाहिजे, कारण त्यांनाही थोडासा हमी भाव भेटतो.
बरोबर.
हा आपला त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि दुसरं जे शेंगदाणा, बदाम हे आहे, हे आपण मार्केट यार्डमधून चूज करतो, कारण की डायरेक्ट शेंगा लाकडी घाण्यामध्ये चालत नाही.
बरोबर आहे सर.
हे, हे त्याचे कारण आहेत, म्हणून आपण शेंगदाणा घेताना मार्केटमधून घेतो आणि जे बाकीचे राहिलेले सूर्यफूल वगैरे आहेत ते आपण शेतकऱ्यांकडूनच घेतो.
आणि सर, काय होतंय आज मार्केटचा जर विचार केला ना आपण, मार्केटमध्ये भरपूर प्रकारचं तेल भेटतं. काय लाकडी घाण्याचं असेल किंवा बा बाकीच्या ज्या मशीन असतात त्याच्यामध्ये मेटल वगैरे वापरले असतं, तिथे ग्राइंडिंग केलं जातं. त्या तेलामध्ये आणि आपल्या तेलामध्ये काय फरक असतो?
ॲक्च्युली काय असतं की लाकडी घाण्याच्या तेलाचा जो लाकडी घाण्याचा आर पी एम असतो, रोटेशन पर मिनिट, हे ॲज कम्पेअर टू लोखंडी घाणा ते कमी असतं.
हां, बरोबर.
आणि दुसरं काय होतं, लोखंडामध्ये क्रश करणं आणि लाकडामध्ये क्रश करणं त्यामध्ये टेम्परेचरचा फरक होतो.
अच्छा.
त्यामुळे आपलं तेल हे अगर प्रथिनांचा विचार केला, व्हिटॅमिन्सचा विचार केला तर ते तसेच त्याच्यामध्ये जपून राहतात आणि लोखंडीमध्ये ते राहत नाही. तो फरक आहे, त्या क्वालिटीमध्ये तो फरक फरक पडतो.
रॉ मटेरियल घेताना कोणती काळजी घेतली पाहिजे या व्यवसायामध्ये?
रॉ मटेरियल घेताना फारसं असं ओलं मटेरियल नाही घेतलं पाहिजे. सर्वत्र माल जसं की करडई असो, सूर्यफूल असो, शेंगदाणा असो, सर्वत्र सुका माल लागतो आणि जेणेकरून काय होतं की त्याला तेलाला उतारा व्यवस्थित मिळतो आणि तेलाला उतारा जर व्यवस्थित मिळाला तर त्या तेलामध्ये मॉइश्चरचं प्रमाण कमी होतं आणि ज्यावेळेस ती कुकिंग होते त्या तेलाबद्दल तेलाबरोबर त्यावेळेस ते तिथे धुराचं प्रमाण कमी होतं किंवा त्या स्मोक पॉईंट कमी असतो. या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे कस्टमर रेफरल्स वाढतात आणि कस्टमर रेफरल्स वाढल्यामुळे आपलं कस्टमर कंटिन्यू असतं, कायम आपल्यासोबत असतं.
बरोबर आहे सर.
एखाद्या युवकाने एखादा अ, व्यवसाय स्टार्टअप केला ना, तर तो इकडे-तिकडे माहिती गोळा करतो इंटरनेटवर, YouTube असं सोशल मीडियावर तो माहिती गोळा करून एखादा व्यवसाय स्टार्टअप करतो. पण त्यांच्यापुढे सगळ्यात मोठी समस्या असते, की व्यवसाय चालू केल्यानंतर मार्केटमध्ये बनवलेला प्रॉडक्ट कशाप्रकारे विकला पाहिजे.
ॲक्च्युली कसं आहे, आपण आता मी जेव्हा चालू केलं ना, आता माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगतो की मी जेव्हा चाल चालू केलं ना त्यावेळेस मी सोशल मीडिया ॲडव्हर्टायझिंग जास्त केली.
हां. हं.
त्यानंतर मी ऑनलाईनमध्ये गेलो, जसं की ॲमेझॉन असो, फ्लिपकार्ट असो, जिओ मार्ट असो, या सगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर मी रजिस्टर केलं.
हं.
आणि तिथे काय होतं की कधी ना कधी काही ना काहीतरी ऑर्डर येतेच.
बरोबर.
आणि दुसरं फेसबुकवर बिझनेस ग्रुप्स असतात, यामध्ये आपण मार्केटिंग करतो.
हं.
आणि रेफरल्स हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा भाग आहे की रेफरल्समुळे हा बिझनेस जास्त प्रमाणात चालतो.
बरोबर.
की एखाद्याला जर आपलं तेल आवडलं तर तो पुढच्या महिन्यात त्या तेलाला नक्कीच परचेस करणार आणि तो दुसऱ्या अजून चार लोकांना पण सांगणार की हा हे तेल आहे लाकडी घाण्याचं, पण खरंच चांगलं पण आहे, तुम्ही पण हे तेल परचेस करा.
अच्छा. हो. बरोबर.
आणि ते मग रिफाईंड तेलावरनं लाकडी घाण्याच्या तेलावर शिफ्ट होतात असं.
बरं आहे. आणि सर आता तुम्ही जे म्हणले ऑनलाईन वगैरे Amazonवर इकडे-तिकडे तेल विकतात. मी बरेच जणांचे असे अ, त्यांच्या कंप्लेंट असतात, की आपण जे ऑनलाईन ऑर्डर वगैरे देतो, गे- गेल्यानंतर ते लोकं घेत नाहीत आपल्या, म्हणजे तिथं बरंचसं जरा ज- गफला होतो. असं त्या त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, त्या केसमध्ये काय असतं ते आपल्या हातात आहे. पहिले तर त्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक प्रीपेड असतं आणि एक कॅश ऑन डिलिव्हरी असतं.
हां. अच्छा.
तर तुम्हाला जर असं वाटतंय तर पहिले एक वर्ष कॅश ऑन डिलिव्हरी ऑनच नका करू ना.
हं.
ते ते तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, तुम्हाला ते ऑन करायचंय की नाही करायचंय ते तुम्ही ठरवलं पाहिजे.
बरोबर. हां. हं. बरोबर.
मग त्यामध्ये तुम्ही प्रीपेडच ठेवा ना. ज्याला आधी पैसे देऊन तो माल घेतलेला आहे तर तो परत नंतर गफला करणारच नाही ना.
<chuckles> बरोबर आहे.
असं.
आणि सर ते प्रॉफिट मार्जिन कसं चालतंय?
प्रॉफिट मार्जिन ॲमेझॉनचं फाईव्ह पर्सेंट असतं फूडमध्ये ऑइलसाठी, आणि बाकी मग ते जी एस टी आणि शिपिंग चार्जेस असतात, बस एवढाच खर्च आहे.
हां.
आणि जो तुम्हाला लागलेला मुद्दल अमाऊंट तुमची जी आहे ती.
तर हा जर एखाद्याला व्यवसाय चालू करायचा असेल, तर त्याच्यासाठी ओव्हरऑल किती गुंतवणूक लागेल त्यांना?
ओव्हरऑल एक गाण्यासोबत जर चालू करायचं आहे तर सात ते आठ लाख रुपये खर्च आहे. दोन गाण्यासोबत जर करायचं आहे तर पंधरा लाख रुपये खर्च आहे, इन्क्लुडिंग रॉ मटेरियल वगैरे सगळं.
अच्छा. आणि जर त्यांनी जर अ, पंधरा ते म्हणजे तुम्ही जे म्हणलात त्यानुसार त्यांनी गुंतवणूक केली, तर त्यांना ओव्हरऑल किती प्रॉफिट होऊ शकतं समजा मार्केटिंग वगैरे स्ट्राँग केली तर?
ओव्हरऑल पर लिटर विचार केला किंवा पर्सेंटेज वाईज विचार केला तर फिफ्टीन टू ट्वेंटी पर्सेंट तर प्रॉफिट नक्कीच आहे, कारण की सरप्लसमध्ये इथे वाया काहीच जात नाही.
हां. बरोबर.
यामध्ये पेंडही विकले जाते, ज्याला ढेप पण म्हणतात काही लोक, आणि यामध्ये तेल पण विकले जातं, तर त्यामध्ये तर प्रॉफिट आहेच असं.
हं. हो. हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे.
म्हणजे सरप्लस म्हणून आपण पशुखाद्य म्हणून हा व्यवसाय सुद्धा करू शकतो.
असं.
ह्या व्यवसायाला काय प्रशिक्षणाची गरज लागते का सर?
प्रशिक्षणाचं काही असं खासशी अशी गरज नाही आहे, कारण की अ, लाकडी घाणा चालवलं फक्त दोनच गोष्टीवर आहे, एक प्रेशर आणि एक स्पीड.
हो. अच्छा.
ते जर ज्याला समजलं त्याला ते सोपं आहे, प्रॅक्टिस करूनच ते गोष्ट होऊ शकते.
हां.
आणि ठीक आहे, आम्ही पण प्रशिक्षण घेतलं होतं, पण अ, आताच्या युगात आताचे जे युवक आहेत त्यांना प्रशिक्षणाची गरज मला नाही वाटत की जास्त भासल असं.
बरोबर. सगळी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे त्यांना.
सगळी इन्फॉर्मेशन यूट्यूबवर अवेलेबल आहे आणि काही चुकलं तर आपण आहेतच.
जे व्यवसाय आहे, ह्या व्यवसाय एखाद्याला युवकाला किंवा एखाद्या होतकरू माणसाला चालू करायचा असेल तर ह्याचं लोकेशन कुठं ठेवलं पाहिजे त्यांनी, शहरी भागात, ग्रामीण भागामध्ये?
अ, तसं तर त्यांनी ग्रामीण भागात ठेवून अ, शहरी भागात त्याची मार्केटिंग केली पाहिजे. त्याचं कारण आहे की ग्रामीण भागात लेबर कॉस्ट कमी आहे आणि दुसरं रॉ मटेरियल अवेलेबिलिटी होते आणि जे बाय प्रोडक्ट निघतं जसं की ऑइल केक, ते अ, विकण्यास शहरी भागात अडचण येते, ती ग्रामीण भागात अडचण येत नाही.
हां. बरोबर.
त्यामुळे मग त्याने ते ग्रामीण भागातच चालू केलं पाहिजे. आणि तसं पण ट्रान्सपोर्ट सुविधा सगळ्या प्रत्येक गावागावांमध्ये अवेलेबल आहे, तर काही अडचण तशी फारशी यायला नाही पाहिजे.
नाही. आणि आपल्याकडे आता कोणकोणत्या प्रकारचे बनवता तुम्ही तेल?
आपल्याकडे करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, तीळ, जवस, मोहरी, खोबरा, बदाम एवढे तेल आहेत जे आपण करडई महाराष्ट्रामध्ये आता कोकण भाग जर बघितलं तर शेंगदाणा आहे, पश्चिम महाराष्ट्र बघितलं तर सूर्यफूल करडई आहे, नागपूर भाग बघितलं तर परत शेंगदाणा आहे, मध्ये खानदेश भाग बघितलं तर परत सूर्यफूल करडई आहे.
आता मार्केटमध्ये <laughs> कोणत्या याची जास्त अवेलेबिलिटी? हां. हं. ओके.
हे असं वेगवेगळं फ्लक्च्युएशन मध्ये आहे.
आणि सर एखाद्याने समजा हा हे आपण एकदा तेल बनवलं तर हे तेल बनवल्यानंतर त्याची किती दिवस लाईफ असते?
शेंगदाणा करडे, अ, शेंगदाणा, बदाम आणि तीळ तीन महिने आणि बाकीचे सहा महिने.
हां. तर तुम्ही त्यांना काय सांगाल की बाबा एखादा जर एखाद्या युवकाला एखादा व्यवसाय चालू करायचा असेल तर तो रिसर्च करून कसा चालू केला पाहिजे?
रिसर्च करून कसं आहे, यामध्ये दोन गोष्टी आहेत. अ, प्रत्येक बिझनेसमध्ये दोन गोष्टी असतात. एक, अ, जर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये उतरताय तर त्या केसमध्ये तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग करून प्रोडक्ट विकणे या ही एक गोष्ट आहे, आणि मॅन्युफॅक्चरिंग करून वेस्टेज किती होत आहे ही एक गोष्ट आहे.
हां.
तर लाकडी घाण्याच्या व्यवसायामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करून वेस्टेज झिरो आहे. म्हणून मी हे सांगू इच्छितो की तुम्ही लाकडी घाण्याचा व्यवसाय जर चूज केला आणि रोज लागणारं प्रोडक्ट आहे आणि आज विकलेला माल परत चार दिवसांनी त्याला ते परत घ्यायला येणंच आहे.
बरोबर. हां. हंड्रेड
आणि आजच्या काळाची गरज आहे की सगळ्यांनी हेल्थ वाईज सगळा विचार करून अ, हे तेल खायला कंझ्युम करायला स्टार्ट केलं पाहिजे, जेणेकरून अ, त्यांच्या आरोग्याची सुधारणा होईल आणि हॉस्पिटल्समध्ये तेवढे पैसे जाणार नाही.
<laughs> बरोबर, हंड्रेड पर्सेंट. आज जर एखाद्या प्रेक्षकांना आपलं तुमचं जर तेल खरेदी करायचं असेल तर त्याच्यासाठी जर एखाद्याला ऑर्डर द्यायची असेल तर कसे दिले पाहिजे?
ॲक्च्युली आपली वे वेबसाईट आहे Vandana oil mills dot com आणि आपलं ॲमेझॉनवर ते सुद्धा तेल अवेलेबल आहे, तिथं पण टाकू शकता आपण वंदना ऑइल मिल्स किंवा सर्च करू शकता आणि अ, अशा प्रकारे आपण ऑर्डर करू शकता. वंदना ऑइल मिल्स ही पूर्णपणे ई कॉमर्स वेबसाईट आहे.
<laughs> सगळी इन्फॉर्मेशन भरपूर सारी दिलेली तुम्ही. जर तुम्ही सांगू इच्छित असाल तर तुमच्या प्रॉफिट बद्दल काय सांगता नाही एका महिन्याच्या?
प्रॉफिटबद्दल असं आहे, आता जितकी क्वांटिटी सेल होईल ना, हे F M C G business आहे किंवा फूड बिझनेस आहे, जितकी क्वांटिटी सेल होईल तितका जास्त याच्यामध्ये मल्टिप्लिकेशनमध्ये प्रॉफिट आहे. जसं की दोन हजार लिटर विकलं तर पन्नास हजार साठ हजार होतात, सहा हजार लिटर विकलं तर ते मल्टिप्लिकेशनमध्ये वाढत जाणार असं आहे. आता तुम्ही ऑफलाईन करताय का ऑनलाईन करताय, बी टू बी करताय का बी टू सी करताय, यामध्ये खूप सा असा डिफरन्स आहे. जसं कॅल्क्युलेशन करून सांगायचं झालं तर sixty to seventy thousand rupees per month नुसता नेट प्रॉफिट असतो.
सर्वात महत्त्वाचं सर काय होतं, ज्यावेळेस आपण एखाद्या फूड इंडस्ट्रीमध्ये एंट्री करतो तर त्यावेळेस काही लायसन्स वगैरे काही आवश्यकता असते का?
त्यावेळेस फूड लायसन्सची गरज नक्की भासते, कारण की फूड लायसन्सशिवाय हा बिझनेस चालू होऊ शकत नाही कायद्यान्वित, आणि तसं करू पण नाही विदाऊट food licence.
हम्म. बरोबर. हम्म.
Food licence गरजेचं आहे. फूड लायसन्स, शॉप ॲक्ट, उद्यम आधार हे सगळे डॉक्युमेंट्स लागतातच.
आणि सर्वात महत्त्वाचं सर, हा सेटअप जर एखाद्याला चालू करायचा असेल तर त्याच्यासाठी काय लोन वगैरे बँक काही अप्रोच करतात का?
बँकमध्ये P M E G P म्हणून स्कीम आहे. पी एम ई जी पीमध्ये लोनला अप्लाय करून ते सर्वसाधारणपणे तीन ते सहा महिन्यामध्ये तो प्रोजेक्ट अप्रूव्ह होतो आणि अकाउंटला पैसे येतात किंवा सबसिडी त्याला पस्तीस टक्के पंचवीस टक्के अशी विभाजन करून दिलेली आहे.
भेटते. सर, एखाद्या प्रेक्षकाला आपल्या जर तुमच्या सोबत मिळून जर काम करायचं असेल तर तुम्ही त्यांना काही सपोर्ट देता का?
त्यांना आम्ही सपोर्ट असा देतो की त्यांना जर पूर्णपणे प्लांट सेटअप करायचा आहे, जसं की लाकडी घाणा घ्यायचा आहे, बॉटल्स पाहिजे, पॅकेजिंग कशी करायची, लेबलवर काय असलं पाहिजे हे माहीत नाही आहे, तर तिथून आम्ही सुरुवातीपासून सर्वत्र गायडन्स करतो आणि सर्व प्रकारची मदत करतो. जसं की रॉ मटेरियल कसं खरेदी करायचं आहे, कुठून खरेदी करायचं आहे, कोणतं खरेदी करायला पाहिजे, कोणतं नको आहे, हे सगळ्या पद्धतीचं गायडन्स आपण त्यांना स्टार्ट स्टार्ट टू एंडपर्यंत करतो.
अ, प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर ह्या व्यवसायाची समरी जर पाहिली ना तर आपण थोडं एक मिनिटामध्ये सांगतो तुम्हाला. हा व्यवसाय तुम्ही कुठेही करू शकता, ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये. त्यासाठी तुम्हाला एक जर घाणा घेतला तर तुम्हाला सहा ते सात लाख रुपये गुंतवणूक लागते.
येस.
आणि दुसरं दुसरा विषय म्हणजे जे रॉ मटेरियल लागतं ते तुम्ही व्यवसायामध्ये किती प्रोडक्शन करता त्यावर तुमचं रॉ मटेरियल ठरतंय. आणि ह्याच्यामधून जर इन्कम म्हटलं तर सरांच्या म्हणण्यानुसार तुम्ही ह्या व्यवसायामधून साठ ते सत्तर हजार रुपयाचा निव्वळ प्रॉफिट कमवू शकता. आणि हा व्यवसाय जर करायचा असेल तुम्हाला तर सर पूर्ण सपोर्ट देते. तुम्ही त्यांचा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये, त्या नंबरवर जा आणि अधिकची माहिती घेऊ शकता. उद्योग मार्ग तुमच्यासाठी मित्रांनो अशाच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळं आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन युनिक शेतीसोबत. तोपर्यंत जय हिंद.